नागपूर येथील पवित्र दीक्षाभूमी ही ह्या देशातील समस्त बौद्ध आंबेडकरी जनतेची अस्मिता आहे, श्रद्धास्थान आहे आणि देशातील लाखो जनता त्या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी वर्षभर येत असतात. नुकतंच दीक्षाभूमीवर जाऊन त्या ठिकाणी सुरू असलेल्या नियोजित पार्किंगच्या कामाची पाहणी केली असता मोठमोठे खड्डे त्या ठिकाणी खोदण्यात आलेले आहे. त्या खड्ड्यांमध्ये पाणी साचलेलं आहे आणि ह्या खड्ड्यांमुळे जो स्तूप आहे त्याला देखील इजा पोहोचण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. आणि म्हणून शासनाला राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची नम्र विनंती आहे की असलेलं काम हे ताबडतोब थांबवा. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी विधानसभेमध्ये सदरचं काम थांबवण्याची घोषणा केलेली आहे, परंतु राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची आग्रही मागणी आहे का ते पूर्णपणे रद्द करा आणि समोर असलेली 16 एकर जी जागा आहे आणि बाजूला 5 एकर जी जागा आहे ती देखील दीक्षाभूमीला उपलब्ध करून द्या, जेणेकरून पार्किंगचा प्रश्न असेल, बाकीचे छोटे मोठे प्रश्न असेल ते देखील मार्गी लागतील. सदर ठिकाणची परिस्थिती बघितल्यानंतर अत्यंत दयनीय अशी अवस्था त्या दीक्षाभूमीच्या स्तूपाची झालेली आहे. अनेक ठिकाणी स्तूपाला गळती लागलेली आहे आणि हे जे पार्किंगच्या नावाखाली मोठमोठे खड्डे खोदलेले आहेत त्याचं देखील पर्क्युलेशन या स्तूपाला होऊन या स्तूपाची फार मोठी हानी होऊ शकते. आणि मला असं सरकारने या कोणत्याही गोष्टीचा अंत न पाहता समस्त या देशातील बौद्ध आंबेडकरी जनतेच्या भावना लक्षात घेऊन हे सगळं थांबवा आणि खऱ्या अर्थानं या देशातल्या बौद्ध आंबेडकरी जनतेचं जे पूजास्थान आहे ते पवित्र राहू द्या, कोणत्याही प्रकारचं तिथं अतिक्रमण होता कामा नये अशी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची आग्रही मागणी आहे. सरकारने हे जे खड्डे खोदलेले आहे, जे विद्रुपीकरण केलेलं आहे, विजयादशमी 1-1.5 महिन्याच्या अंतरावर आली येऊन ठेपली आहे आणि विजयादशमीच्या निमित्ताने त्या दीक्षाभूमीवर लाखोचा जनसागर लोटला जातो. मला असं वाटतं सरकारला आमची आग्रहाची विनंती आहे का विजयादशमीच्या 1 महिना अगोदर आपण दीक्षाभूमीचं पूर्ववत सगळं जे होतं त्याप्रमाणे करावं अशी आमची मागणी आहे.